श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आर्थिक अडचणीमुळे किंवा शारीरिक अक्षमतेमुळे अथवा कोणत्याही अन्य कारणास्तव श्राद्ध करणे शक्य नसेल तर निराश होऊ नका. आपल्या शास्त्रामध्ये यावर उपाय आहेत. अनेकांना बऱ्याचदा पैशाचे प्रॉब्लेम असल्याने ब्राह्मणांना दक्षिणा देऊन श्राद्ध घालणे किंवा तर्पण करणे जमत नाही. मात्र अशा लोकांनी पितृपक्षात आपल्या पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी काय करावे हे आता आपण पाहूयात. काही लोकांना आर्थिक तंगीमुळे पितृपक्षात विधिवत श्राद्ध तर्पण करता येत नाही. यामुळे अनेक जण निराश होतात. आपले पितृदेव आपल्यावर नाराज होऊ नये म्हणून काही जण कर्ज काढून तर्पण करतात. मात्र कर्ज काढून श्राद्ध करण्याची गरज अजिबात नाही. यावर आपल्या शास्त्रात काही उपाय सांगितले आहेत. मित्रांनो, तुमची आर्थिक परिस्थिती ठीक नसेल तरी श्राद्ध करण्याचे सोपे मार्ग आहेत. पितृपक्षात आपल्या पूर्वजांना केवळ मनापासून नमस्कार करा. आपण स्वतःसाठी जे जेवण बनवतो तेच त्यांना देखील नैवेद्य म्हणून दाखवा. यामुळे तुम्हाला वर्षभर सुखशांती मिळेल. यासाठी पितरांचे तर्पण करण्याचे उपाय जाणून घेऊ. पितरांचे स्मरण करून गाईला चारा खाऊ घाला किंवा गाईला तुम्ही पोळी अथवा भाकरी देखील खाऊ घालू शकता. गाईला जर नैवेद्य खाऊ घालू शकत नसाल तर सूर्यदेवाला प्रार्थना करा. आपल्या पितरांच्या आत्मशांतीसाठी देवाकडे मागणी मागा. श्रद्धेने सूर्याला प्रार्थना करा की हे सूर्यनारायण, माझ्या पितरांना तृप्त करा. दक्षिणेकडे तोंड करून दोन्ही हात वर करा. पितरांना मुक्ती मिळावी अशी इच्छा व्यक्त करा. मनापासून आणि श्रद्धेने असे केल्याने पितर तृप्त होतात. ते तुम्हाला आशीर्वाद देतात आणि त्यांच्या पितृलोकात परत जातात. श्राद्ध करण्यासाठी कर्ज काढू नका. कर्ज काढून श्राद्ध केल्यास पितरांना त्रास होतो, त्यामुळे कर्ज काढणे टाळा. तुमची आर्थिक परिस्थिती ठीक नसेल तर जेवणाआधी आपल्या ताटातील थोडा भाग पितरांना अर्पण करा. धर्माचार्यांचे म्हणणे आहे की पितरांना तृप्त करण्यासाठी आपल्या जेवणातील थोडा भाग त्यांना अर्पण करा. यामुळे तुम्हाला वर्षभर सुखशांती लाभेल. श्राद्धविधी करताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्या? श्राद्ध करताना काही गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. श्राद्ध नेहमी स्वच्छ ठिकाणी करावे. श्राद्ध करताना पितरांचे स्मरण करावे. श्राद्धविधी शांतपणे आणि श्रद्धेने करावे. श्राद्धविधीमध्ये वापरले जाणारे साहित्य शुद्ध असावे.
श्राद्धविधीमध्ये काळे तीळ, जव आणि कुशाचा वापर करणे शुभ मानले जाते. श्राद्धविधीमध्ये गाईच्या तुपाचा वापर करणे उत्तम असते. या विधीमध्ये पितरांना आवडणारे पदार्थ अर्पण करावेत. ब्राह्मणांना दान दक्षिणा द्यावी. श्राद्धविधीनंतर गरीब लोकांना अन्नदान करावे. श्राद्ध करणे हे एक पुण्यकर्म आहे. श्राद्ध केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात सुखसमृद्धी येते. त्यामुळे श्राद्धविधी नियमाने आणि श्रद्धेने करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.